हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आम्ही दोघे मस्त रेडी झालो होतो, कारण मला जायचं होतं माझ्या घरी आणि माझ्या आहो पण येणार होते, कारण उद्या आहे माझ्या पप्पांचा बर्थडे, म्हणून आजच निघालो होतो. घरातलं पूर्ण सगळं कामं वगैरे आवरली आणि जायला निघालो डायरेक्ट दुपारी दीड वाजता. घराच्या बाहेर आलो नाही की पेट्रोल संपलं होतं गाडीमधलं, कारण गाडीचा डिस्प्ले काही काम करत नाही आहे आणि त्यामुळे कळतच नाही त्याच्यामध्ये किती पेट्रोल आहे आणि काय. बरं झालं, एवढं लक आहे की घराच्या जवळच पेट्रोल पंप आहे, म्हणजे दोन तीन मिनिटात चालत गेलं की पेट्रोल पंप लागतं. आणि मग आम्ही पटकन पेट्रोल वगैरे टाकलं आणि जे निघालो ते डायरेक्ट हायवेला आल्यावरच मी शूट केलं होतं. जवळपास आम्ही राजगुरुनगर वगैरे सोडलं होतं आणि मी तेव्हा हा शूट करायला घेतलं होतं. म्हटलं चला आता घरी जातोय तर आपण थोडंफार व्हिडिओज वगैरे काढूया म्हणून असं काही चाललं होतं. थोडा वेळ गाडी त्यांनी घेतली, थोडा वेळ मी घेतली होती. मी फक्त हायवेलाच गाडी घेत असते, कारण सिंगल रस्त्याला मला आहोंना घेऊन नाही जाता येत. त्याच्यानंतर मी मस्त पॅक तोंडाला बांधलं होतं, कारण खूप धूळ आहे रस्त्याने आणि पूर्ण धूळ आहे ना तोंडावर वगैरे बसते. म्हटलं नको, पटकन जायचं आहे आपल्याला. मग आम्ही थोडा वेळ एका ठिकाणी थांबलो होतो पाय मोकळे करण्यासाठी, पाणी वगैरे घेतलं आणि तिथून पुन्हा निघालो. असा माझा काहीसा पराक्रम चालू होता. मला आहे ना हेल्मेट घालू घालून गाडी एकदा तरी चालवायची आहे, बघूयात तो दिवस कधी येतोय. त्याच्यानंतर आम्ही अकोल्यामध्ये पोहोचलो होतो आणि अर्धा तासात आता मी माझ्या घरी जाणार होते. म्हणजे आम्ही दीडला निघालो, पाच साडेपाचला मी माझ्या घरी पण पोहोचले होते. घरी जाऊन आहे ना पूर्ण विसरून जाते मी शूट वगैरे करायचं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना पप्पांनी जेव्हा पेपर आणून दिला ना जावायसाठी, तेव्हा मी पेपर वाचत होते आणि म्हटलं चला शूट घेऊया आपण पेपर वाचताना, कारण आजकाल पेपरला जास्त महत्त्व नाही आहे, मोबाईलमध्येच सगळं न्यूज येतात त्यामुळे. आणि जावई काय पेपर वाचणार नाही म्हणून मीच वाचला त्यांच्याऐवजी. बाय.